नमस्कार. आज 1 मे 2025 महाराष्ट्र दिनाच्या आपल्या सर्वांना खूप शुभेच्छा. आजच्या निमित्ताने 1928 साली कवी बाभ बोरकर यांनी लिहिलेलं हे महाराष्ट्र गीत आपल्यासमोर सादर करतो. कवी बोरकरांच्या या गीतामध्ये शब्दसंपन्न अशी शैली आहेच, पण त्याचबरोबर त्यांनी आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी, स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांचा गौरव केलेला आहे. आपल्या महाराष्ट्राभूमीतल्या संत साहित्याचा उल्लेख केलेला आहे. त्याचबरोबर ते असं म्हणतात की त्या हुतात्म्यांचं जे शौर्य होतं त्याच्या तुलनेत आज आपण केवळ तोंडाचे दांडपट्टे चालवतोय. आपलं कर्तृत्व हे त्या लोकांच्या समोर काहीच नाही आणि आज त्याचाच आठव व्हावा म्हणून हे महाराष्ट्र गीत सादर करतो कवी बाभ बोरकर. झंझावाताच्या शौर्याला मेघराज तोही थरके, झंझावाताच्या शौर्याला मेघराज तोही थरके, महाराष्ट्राचे निशाण अव्वल बेदरकार परी फडके, महाराष्ट्राचे निशाण उज्ज्वल बेदरकार परी फडके. भेसूर तिमिरी छत्रपतींची चंचल चपला चकमकते, भेसूर तिमिरी छत्रपतीची चंचल चपला चकमकते, स्वातंत्र्याचे तेजैमानी नभोमंडली लकलकते, स्वातंत्र्याचे तेजैमानी नभोमंडली लकलकते. स्वयंस्फूर्तीची समर्थ वाणी दिक्पर्वतही हालविते, स्वयंस्फूर्तीची समर्थ वाणी दिक्पर्वतही हालविते, साधी भोळी मने मराठी चैतन्याने कोंदविते, साधी भोळी मने मराठी चैतन्याने कोंदविते. राकट कणखर देश मराठा जित्या हिंदवी रक्ताचा, राकट कणखर देश मराठा जित्या हिंदवी रक्ताचा, सरळ मनाचा सिधा शिपाई भीम जसा की कुंतीचा, सरळ मनाचा सिधा शिपाई भीम जसा की कुंतीचा. दणदणीत मर्दानी कवने शाहीर गाता ललकारी, दणदणीत मर्दानी कवने शाहीर गाता ललकारी, अंगी शिरशिरी भरली हर हर दडधडली ती रणभेरी, अंगी शिरशिरी भरली हर हर धडधडली ती रणभेरी. स्वातंत्र्याची राष्ट्रविजयिनी स्वयंस्फूर्तीने फुरुफुरुनी, स्वातंत्र्याची राष्ट्रविजयिनी स्वयंस्फूर्तीने फुरुफुरुनी, दुखावली नागिण उफळली मराठियांच्या रक्तानी, दुखावली नागिण उफळली मराठियांच्या रक्तानी. पर्वत कुहरी दरी पठारी सूर मराठी निनादले, पर्वत कुहरी दरी पठारी सूर मराठी निनादले, राष्ट्रदेवीच्या निश्वासाने भरली सारी रान फुले. पर्वत कुहरी दरी पठारी सूर मराठी निनादले, राष्ट्रदेवीच्या निश्वासाने भरली सारी रान फुले. शाहिरांनी संगरोंमध्ये डफावरी देता थाप, शाहिरांनी संगरोंमध्ये डफावरी देता थाप, भिरिती मिशांना पीळ मराठे शत्रूंचा हो थरकाप, भिरिती मिशांना पीळ मराठे हो शत्रूंचा थरकाप.
अबलक वाजी दौडी गाजी भाला फिरके भवताली. अबलख वाजी दौडी गाजी भाला फिरके भवताली, दख्खन तकदीराचे आंखी आली रक्ताची लाली. दख्खन तकदीरांचे आंखी आली रक्ताची लाली. विळा मराठी फिरता अव्वल महावृक्षही उन्मळले. विळा मराठी फिरता अव्वल महावृक्षही उन्मळले. महाराष्ट्राच्या रणनादाने कडे मेरूचे कोसळले. महाराष्ट्राच्या रणनादाने कडे मेरूचे कोसळले. संगर तांडव चौफेर करी रक्त तृषित तो शौर्याग्नी. संगर तांडव चौफेर करी रक्त तृषित तो शौर्याग्नी. यवन कर्दुनी भूमी शमविली सह्याद्रीच्या मर्दांनी. यवन कर्दुनी भूमी शमविली सह्याद्रीच्या मर्दांनी. संगर बाला हिये वाल्या कितीतरी गेल्या समरी. संगर बाला हिये वाल्या कितीतरी गेल्या समरी. विवाहकाली करी घेतल्या त्यांनी उज्ज्वल समशेरी. विवाहकाली करी घेतल्या उज्ज्वल त्यांनी समशेरी. आपल्या विवाहकालात असताना सुद्धा हातात शस्त्र घेऊन आहुती दिलेल्या स्त्रियांचं इथे त्यांनी आठव केलेला आहे. संगर बाला हिये वाल्या कितीतरी गेल्या समरी, विवाहकाली करी घेतल्या उज्ज्वल त्यांनी समशेरी. धन्य सती त्या, धन्य सती त्या, धन्य मराठे राष्ट्रमुक्तिस्तव मरणारे. धन्य सती त्या, धन्य मराठे राष्ट्रमुक्तिस्तव मरणारे. आज तयांचे वंशज सारे आजी मागे दडणारे. आज तयांचे वंशज सारे आजी मागे दडणारे. कुवत करारी घेत भरारी रणशूरांच्या पट्ट्यांची. कुवत करारी घेत भरारी रणशूरांच्या पट्ट्यांची. वळवळणी ही व्यर्थ आमुच्या लांब जिभांच्या पट्ट्यांची. वळवळणी ही व्यर्थ आमुच्या लांब जिभांच्या पट्ट्यांची. कवी बोरकर मोठ्या तीक्ष्णपणे हे आपल्याला जाणवून देत आहेत की त्या हुतात्म्यांचं शौर्य काय होतं आणि त्याच्या तुलनेत आज आपण काय करतोय. ही जाणीव लक्षात ठेवून आपण महाराष्ट्र दिन साजरा करूया आणि पुन्हा एकदा नव्या प्रेरणेने महाराष्ट्राच्या गतवैभवाला प्राप्त करण्यासाठी झटूया. धन्यवाद. महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.